मावळ भूषण मावळ तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी कृष्णराव भेगडे यांच्या निधनानंतर लोणावळ्यात महिला मंडळ हॉल येथे सर्वपक्षीय शोकसभा आयोजित करण्यात आली होती. मावळ तालुक्याचे माजी आमदार शिक्षण महर्षी स्वर्गीय कृष्णराव भेगडे यांना लोणावळा शहरामध्ये सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. लोणावळा शहरातील सर्व राजकीय पक्षांच्या वतीने महिला मंडळ हॉल येथे श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत वाघमारे, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर, भाजप गटनेते देवीदास कडू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोणावळा शहराध्यक्ष विलास बडेकर, भारतीय जनता पार्टीचे लोणावळा शहराध्यक्ष अनिल गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख संजय भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष नासिरभाई शेख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष परेश बडेकर, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राजू गवळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा उमा मेहता, वंचित बहुजन आघाडीचे संजय कांबळे, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब जाधव, माजी उपनगराध्यक्ष धीरुभाई टेलर कल्याणजी, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, भाजप माजी शहराध्यक्ष अरुण लाड, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संजय गायकवाड, माजी नगरसेवक दत्तात्रय येवले, बाबा शेट्टी, दादा धुमाळ, गणेश गवळी, आरोही तळेगावकर, मावळ तालुका मराठी पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष विशाल विकारी, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम कुमठेकर, प्रशांत पुराणी, ज्येष्ठ नेते गणेशभाऊ गायकवाड, रामभाऊ थरकुडे, जाकीरभाई खलिफा, पंकज खोले, मुकुंद घनवट यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी श्रद्धांजली सभेस उपस्थित होते.
लोणावळ्यात राहिले, संपर्क वाढवला. तो संपर्क वाढवत असतानाच त्यांना लोणावळेकरांनी त्यावेळेस साथ दिली. पंचक्रोशीतील कैलासवासी शिवरामभाऊ येवले होते, त्यांनी एक नियोजन केलं आणि पाच वर्ष मावळ तालुक्याच्या जसे संपर्कात राहिले, पण त्यांचा संपर्काचा केंद्रबिंदू हा लोणावळ्यातून त्यांनी केला. आणि एकाहत्तरच्या निवडणुकीत सर्वात प्रथम जनसंघाच्या तिकिटावर कृष्णराव पहिल्यांदा आमदार झाले. टाऊन सलाखून निघालेले कृष्णराव हे त्या काळामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस प्रवास करायचे त्यावेळेस मला चांगलं आठवतं, त्यावेळेस मी राहायला दौंडला होतो. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचं रेल्वेचं एक मोठं आंदोलन दौंडमध्ये झालं. दक्षिणेकडून येणाऱ्या सर्व गाड्या सव्वीस दिवस बंद होत्या, पुण्याच्या पुढे सोलापूरच्या पुढे येत नव्हत्या. त्या काळामध्ये रेल्वे संघर्ष समितीचं नेतृत्व करण्याकरता
एकोणनव्वदव्या वर्षी वृद्धापकाळात अल्पशा आजाराने निधन झाले.
कृष्णाबद्दल सांगायचं म्हटलं तर आम्ही लहान होतो, ते जनसंघाचे प्रमुख कार्यकर्ते होते. आमच्या ओलन गावात ते नेहमी यायचे. लोणावळ्यात देखील त्यांचं वास्तव्य होतं. त्यानंतर जनसंघाच्या वतीने त्यांनी आमदारकी भूषवली. त्यानंतर आणीबाणी आली. आणीबाणीमध्ये त्यांना संघर्ष करावा लागला. पण त्यानंतर त्यांनी आपला राजकीय प्रवास बदलला आणि काँग्रेस पक्षामध्ये ते विलीन झाले. काँग्रेसमध्ये कार्य करत असताना पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष देखील होते. पुन्हा ते आमदार झाले आणि पक्ष संघटना मोठ्या प्रमाणात त्यांनी बांधली. मावळ तालुक्यामध्ये तळेगावसारख्या ठिकाणी अनेक शैक्षणिक संस्था, एम I D C वगैरे अशा सर्व संस्थांमध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलं. अनेकांना रोजगार निर्मिती करून दिली. त्यानंतर पवारसाहेबांबरोबर ज्यावेळेस पवारसाहेबांनी दिल्लीमध्ये काही चर्चा होऊन ते दिल्लीमधनं बाहेर पडले आणि प्रथमतः कृष्णा भेगडे यांना भेटले. त्यांनी आपली खतखत त्यांना सांगितली. कृष्णा भेगडे त्यावेळेस पवारसाहेबांची सल्लामसलत करून त्यांना सिग्नल दिला की ठीक आहे, तुम्ही जे करता ते वावगं नाही. त्यानंतर पवारसाहेबांनी राष्ट्रवादी पक्षाची एकोणीसशे नव्याण्णव रोजी स्थापना केली.
म्हटलं काय, शिक्षण क्षेत्रामध्ये मावळ तालुक्यातल्या विद्यार्थ्यांनी पुढे जावं, त्यांनी त्यांचं करिअर चांगलं करावं याकरता ते प्रयत्नशील होते. एक दोन गोष्टी सांगून फक्त मी थांबणार आहे. त्यांच्या वयाच्या ऐंशीव्या वर्षीचा वाढदिवस होता, सहस्रखंड दर्शन एक्क्याऐंशी वर्षाचा. त्यावेळेला आम्ही काही पत्रकार त्यांच्या भेटीला गेलो होतो. त्यावेळेला त्यांना असं म्हटलं की तुम्ही एवढं कार्य आतापर्यंत केलेलं आहे, पण तळेगाववर जास्त फोकस होती, लोणावळ्यात तुम्ही जरा आणखी लक्ष घाला. जसं सूर्यकांतजी वाघमारे यांनी परवा सांगितलं की शैक्षणिकदृष्ट्या लोणावळा पुढे गेलं पाहिजे.
लोकप्रिय आमदार कृष्णाजी भेगडे त्यांना शिक्षण महर्षी असे विविध प असे भूषवलेले आमदार साहेब, म्हणजे त्यावेळेसच्या काळात ते मला वाटतं मगलाच्या चिक्कीच्या गलीत राहायला राहिलं होते आणि सर्वांशी हसून खेळून राहून लोणावळ्यात आमचे शिवाप्पा गवळे असतील, बबनरावजी मेंढे असतील, सगळ्यांची ते नाक्यावर बी यायचे. पण जनसंघाचे असून सुद्धा पण ते सर्व काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर पक्षाचे त्यांचे संबंध फार चांगले होते. त्यानंतर ते आमदार झाले, दोनदा आमदार झाले विधानसभेत, दोनदा विधान परिषद आमदार झाले. आता आमचे.
दादांनी उल्लेख केला त्याचा मागे सूर्यकांत दादा धुमाळांनी, ते लोणावळा शहरात राहत होते. लोणावळा शहरामध्ये राहत असताना आताचं जे पप्पूभाईंचं घर आहे त्या घरासमोर जैन स्थानक आहे, जैन स्थानकासमोर आता दामोदरांचं जे इलेक्ट्रिकचं दुकान आहे ना, त्या त्या घरात ते राहत होते. आम्ही नगरपालिकेकडे दवाखाना होता, त्या दवाखान्यासमोर आम्ही खेळायचो सध्या लहानपणी. आणि खेळत असताना खेळता खेळता आम्ही त्यांच्या दारापर्यंत जातो.
तेच लोणावळ्यात त्यांचं त्यांचा जो पराभव झाला, तुम्ही पराभवानंतर ते म्हणले राहायला आले. मुंबईला जायला तळेगाव सोय नव्हती, विधानसभेच्या अधिवेशनात जायला सोय नव्हती, गाड्यांची सोय नव्हती, मुख्य गाड्या थांबत होत्या, लोकलचा प्रवास असा साधा, मुंबईला कसं पोहोचायचं? तर लोणावळ्यात राहिलो तर लोणावळ्याचा प्रमुख गाड्या या ठिकाणी एक्सप्रेस गाड्या थांबतात, मुख्यत्वे करून त्यांना डेक्कन एक्सप्रेस जावं लागायचं. त्यांच्या हातात एक सुटकेस असेल, ब्रेकेस असायचे, ते ब्रेकेस घेऊन चालत चालत रस्त्याने जायचे आणि प्लॅटफॉर्मवर उभे राहायचे. प्लॅटफॉर्मवर असे उभे राहायचे की लोकांची सर्वसामान्य लोकांमध्ये गर्दीत उभे राहायचे, बॅग घेऊन उभे असायचे. अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांना प्रश्नोत्तराचा विषय असेल, तालुक्याच्या विकासाची कामं असतील, ते सतत रोजचा प्रवास असायचा त्यांचा जाण्या. त्या काळचे आमदार रेल्वेचा प्रवास आणि बसचा प्रवास असा ते प्रवास करत होते. त्या चिन्हावर निवडून आले तर भाजी मार्केटला आता ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्या ठिकाणी एक बेकरी होती, त्या बेकरी या ठिकाणी सभा होती. त्या सभेमध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेब त्या सभेला उपस्थित होते. कृष्णराव भेगडेंचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी निवडून आल्याबद्दल आयोजित केला होता. कृष्णराव भेगडेंनी त्यावेळेस आमदाराच्या काळामध्ये लोणावळा खंडाळा इलेक्ट्रिक सप्लाय कंपनी होती, त्यावेळेस ती लाईट सतत जायची, पप्पा तुम्हाला ती माहिती असेल. आणि ते अनेक वेळा मागणी करायचे राज्य शासनाकडे की बाबा ते आम्हाला एम एस सी कडे लाईट ट्रान्सफर करून द्या.
जिल्ह्याचे नेते म्हटले तरी चालेल. आपले दिवंगत कृष्णरावजी भेगडे यांच्याबद्दल बोलायचं तर मी त्यांना लहानपणापासून, कारण माझ्या गल्लीतच राहिला होता. यांनी सांगितलं ते दामोदर यांचं जे आता दुकान आहे त्या दुकानात गावडे म्हणून ते होते पुण्यावाले, त्यांच्या घरात ते आले त्या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे पहिली निवडणूक त्यांनी जेव्हा म्हणजे सदुसष्ट साली ते त्यांचे ते हारले, त्याच्यानंतर बहात्तरची निवडणूक होती, त्याच्यानंतर ते आमच्या एरियामध्ये का आलं राहिलं कोणाला माहीत नसेल, म्हणजे असेल जुन्या लोकांना, कारण त्या टायमाला जनसंघाचा गड म्हटलं तर भांगारवाडी म्हटलं तर जनसंघ पूर्वी असं होतं. पण ते आमच्या ठिकाणी आले तर आमच्या इथे स्वर्गीय मोहनसेठ अगरवाल होते, ते पण त्यांचे मित्र आणि आर एस एसचे आपले टपू मेहता हे त्यांचे म्हणजे एकदम खास होते. त्यांनी मला वाटतं त्यांना सुचवलं असेल, मी तर लहान होतो एवढं आठवत नाही, पण त्या ठिकाणी ते बाजारात राहायला आले. त्यांनी लोणावळ्यात लोकांची संपर्क वाढवला आणि त्यांची राहणीमान एकदम साधी होती. त्यांचा राईट हँड म्हटलं तरी आपले दत्ताभाऊ त्यांचे काका रामभाऊ येवले, म्हणजे अक्षरशः म्हणजे मी त्यांना बघितलं एकदम म्हणजे गरिबीत राहणारे म्हणजे असे, आणि गरिबीतून आमदार झालेले ते मी पहिल्यांदा बघितलं. त्या टायमाला काळ होता म्हणजे एवढं काय आर्थिक घेवाणदेवाण नव्हतं, पक्षाचा माणूस बघून निवडून यायचं. तर रामभाऊ त्यांच्या बरोबर असायचे सारखं, म्हणजे आता रामभाऊ नाही आहे पण रामभाऊ म्हणायचे कधी कधी त्यांचं असं म्हणणं होतं का घरात पैसे नसायचे पुण्याला जायला, तर रद्दी विकून पैसे जमा करायचे आणि तिकीट काढून पुण्याला जायचे. म्हणजे ह्या परिस्थितीत त्यांनी तिथे ते दिवस काढले आणि सर्वांबरोबर म्हणजे एकदम जसं म्हणजे प्रेमाने वागायचे, कोणी असो साधा कार्यकर्ता असेल तरी त्याच्याबरोबर प्रेमाने वागायचे. आणि त्याच्यानंतर त्यांनी इथे लोणावळ्यात संपर्क वाढवला. आता बाकीच्या लोकांनी सांगितलं जे जास्त काय बोलणार नाही. बहात्तर साली ते जनसंघाच्या तिकिटावर निवडून आले आणि अठ्ठ्याहत्तर साली काँग्रेसच्या तिकिटावर. असे या महान व्यक्तीला मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे
आपल्या मावळ तालुक्याचे भूषण माजी आमदार, शिक्षण महर्षी व ज्यांचं राजकीय, सामाजिक व औद्योगिक क्षेत्रामध्ये भरीव योगदान होतं, असे दोन वेळा विधानसभेचे व दोन वेळा विधान परिषदेच्या आमदारकी ज्यांनी भूषवली असे आपले मावळ भूषण स्वर्गीय कृष्णरावजी भेगडे साहेब यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या निधनामुळे आपल्या मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांवर दुःख व सावट निर्माण झालेलं आहे. त्यांच्या निधनामुळे या ठिकाणी आज लोणावळा शहरातील सर्व पक्षीय सर्व पक्षाच्या वतीने शोकसभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती.
त्यावेळी साहेबांचे म्हणजे त्यानंतरही साहेब तळेगावला गेल्यानंतरही आमच्या फॅमिलीचा आणि त्यांचं नेहमी सदैव त्यांच्याशी आम्ही संपर्कात असायचो. आमचे वडील मला अनेकदा घेऊन जायचे. आज म्हणजे आता साहेबांबद्दल म्हणजे भावना आज हे होत आहे की ज्यावेळी मी बारावी झालो आणि ॲडमिशन घ्यायचं होतं तर माझे वडील मला घेऊन गेले तिकडे साहेबांकडे. तर साहेब म्हणाले, माणसाला शिक्षण, शिक्षणामुळेच माणूस पुढे होतो, आणि त्यांनी स्वतःचं उदाहरण दिलं साहेबांनी. असं सगळ्या क्षेत्रात प्रत्येक लोकांना मार्गदर्शन करणारे साहेब आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. साहेबांना आमच्या येवले कुटुंबातर्फे भंगरवाडी चे सर्व नागरिक, लोणावळे शहरातील नागरिक सर्वांतर्फे भाव.
भेगडे यांच्याबद्दल बऱ्याचशा लोकांनी सविस्तर सर्व माहिती दिली, पण सांगावं असं वाटतं की ते नात्याने मला पाहुणे लागतात. माझी बहीण त्या घरामध्ये गेलेली आहे. गेल्या दोन आठवड्यापूर्वी माझ्या वडिलांना पाहुण्यांचा निरोप आला, कृष्णरावची तब्येत बरी नाही म्हणून मी माझ्या वडिलांबरोबर तिथे गेलो. गेलो असताना की त्यांचे आणि आमचे किती घरोप्याचे संबंध आहेत हे माझ्या वडिलांच्या आणि त्यांच्या बोलण्यातनं जाणवलं. खरंच त्यावेळेस मला तरी असं जाणवलं की खरंच सर्वसामान्य गरीब जनतेचा नेता तो कसा असावा, तो कृष्णजी कसा. आज तिथं गेल्यानंतर मला असं जाणवलं की बाबा खरंच सर्व क्षेत्रामध्ये कला, क्रीडा, धार्मिक आणि शैक्षणिक काम करणारा हा मावळ तालुक्यातला महान नेता आज आपल्यातनं नाही यांची खंत आज आपण सर्वांना होती आहे. विधानसभेमध्ये आपल्या मावळसाठी जे आतापर्यंत कुठल्या आमदारांनी केले नाही ते प्रश्न त्यांनी मांडून गरीब जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न त्यांनी केला.
सर्व धर्मियांसाठी ते विधानसभेत भांडले आणि आज आपली एक मावळवासियांची एक वेगळी वलय विधानसभेत तयार त्यांनी करून दिली. त्याचाच वसा घेऊन बाकीचे सर्व आमदार पुढं जाताना दिसत आहेत. आज सांगायचं झालं तर बरंच काही कृष्णरावांबद्दल, पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की कृष्णराव जसं नेतृत्व मला वाटत नाही की मावळत्यात मावळमध्ये परत होईल ना होणार आहे. आज मी माझ्या कुटुंबियांकडनं तसेच माझ्या लोणावळा नागरिकांच्याकडनं त्यांना भावपूर्ण
जन्म देखील नव्हता. त्यावेळेस हे माजी आमदार व महर्षी कृष्णरावजी भेगडे जसे आता ज्यांनी जेवढ्या नेत्यांनी इथे व्यक्त केलं आहे त्याच्यामध्ये जे काय माहिती पडलं त्यानंतर आमचा त्यांच्याबद्दलचा जो काय आदर आहे तो खूपसा असा वाढला आहे. आणि मी लोणा शहराच्या तर्फेने तसेच लोणा नागरिकांच्या तर्फे व खंडाळा नागरिकांच्या तर्फे त्यांना भारपूर श्रद्धांजली.
माजी आमदार कृष्णरावजी भेगडे व शिक्षण महर्षी कैलास कैलासवासी कृष्णराव भेगडे पंचतत्वात विलीन झाले. यांच्या स्मृतीस मावळकरांच्या मनात कायमच घर करणारी राहणार घरून करणार घर करून राहणार आहे. मावळातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक बदलाचे जे साक्षीदार राहिले असे दूरदृष्टीचे नेते आणि युवाला पिढीला प्रेरणा व ऊर्जा देणारे असे आपले कृष्णरावजी भेगडे. आमचा तर जन्म खूप नंतरचा आहे, पण ऐकतोय. गेल्या वर्षी माझी त्यांची भेट झाली होती, मी गेलो त्यांच्या घरी, तर त्यांना विचारलं कोण तू, कुठला, तर त्यांना मी सांगितलं असं या ठिकाणी मी राहतो. तर त्यांना ती आठवण, त्या एरियाची माहिती, शोभना समोरच्या बंगल्याच्या तिथे आहे का, ललिता पवारांचा बंगला आहे का, म्हणजे इतकी त्यांची स्मृती होती. आणि मावळमध्ये एक चांगला नेता घडला आणि आज त्या शोकसभेसाठी आपण इथं सगळे उपस्थित राहिलो. भारतीय जनता पार्टी लोणा नाणे मंडळाच्या वतीने मी त्यांना इथे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो.
जे ज्येष्ठ नेते आणि मावळ तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी कृष्णरावजी भेगडे साहेब त्यांचं अल्पशा आजारानं निधन झालं आणि त्यानंतर संपूर्णच मावळ तालुक्यावरती एक शोककळा पसरलेली होती. आतापर्यंतच्या मान्यवरांनी सगळ्यांनीच त्यांचे त्यांचे अनुभव इथं व्यक्त केलेले आहेत. मुळात आमचा जन्म त्र्याऐंशीचा, राजकारणात येता येता दोन हजार चार होता आणि दोन हजार चारच्या नंतर कृष्णरावजी भेगडे साहेब यांच्या संदर्भामध्ये जास्त संपर्कात येणं काही त्या माध्यमातून झालं नाही. एक प्रसंग फक्त एवढाच आला की तळेगावमध्ये ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडीचं जे सरकार झालं, नगरपालिकेमध्ये निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये सत्तेवर आले होते, त्याच्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाचे सुशीलजी सैंदाने हे निवडून आलेले असताना एका पदाच्या संदर्भामध्ये त्यावेळेस काँग्रेस पक्षाचे सगळे नेते भेगडे साहेबांना भेटायला गेले.
आणि प्रामुख्यानं त्यावेळेस त्यांना भेटल्यानंतर, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर एक आदरयुक्त भीती ही कशी असते आणि एखाद्या नेत्याचा शब्द हा कसा प्रमाण असतो ते आम्हाला त्यावेळेस सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून आणि तिथं उपस्थित असलेल्या लोकांच्या माध्यमातून त्यांचा स्वभाव जाणून घ्यायची संधी एक प्राप्त झाली होती. त्यानंतर शैक्षणिक कार्यक्रम ज्या ज्या वेळेस तालुक्यामध्ये होत होते आणि त्या कार्यक्रमाचं निमंत्रण आल्यानंतर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर एक जास्त नाही पण एक दोन तीन वेळाच भेगडे साहेबांना ऐकायचं, त्यांचं भाषण ऐकायचं योग आला.
जसं जसे माझी पत्रकारिता साप्ताहिक मी उघडल्यानंतर माझ्या आग्रलेखाबद्दल हे कृष्णरावांचे अनेक वेळा मला असे यायचे, ते फोन यायचे आणि मला म्हणायचे जरा याच्यात थोडं हे चुकले बाबा, हे काय बरोबर नाही आहे, याच्या पुढच्या वेळा बोलताना लिहिताना जरा याच्यात बदल कर, कारण हे योग्य नाही आहे, तुझं वाक्य बरोबर आहे पण एखाद्याला लागणारी वाक्य असतात. आणि हा अनुभव मला दोन हजार सात एकवीस जुलैला मी एक आग्रलेख लिहिला होता माझ्या अंकामध्ये की लोणावळ्यामध्ये बारावीला सायन्सला ज्या काही काही आपल्या इथं शाळा होत्या D C, V P S आणि डॉन बॉस्को, तर यामध्ये सायन्सला दोनशे सत्तर दोनशे ऐंशी मुलं बसायची अंदाजे आणि सत्तर ऐंशी मुलं नापास व्हायची. हे शिक्षण महर्षी हे ॲक्च्युली तळेगावचे आपण म्हणतो पण ते मावळाचे का, हा मला अनुभव आलेला आहे.
लोणार शहरामध्ये जी औद्योगिक वसाहत आहे, जी इंडस्ट्रियल सोसायटी, ती निर्माण करण्यामध्ये भेगडे साहेबांचा महत्त्वाचा वाटा आहे. आणि त्या काळामध्ये मावळ तालुक्यातली पहिली औद्योगिक संस्था ही लोणार शहरात त्यांनी उभी केली. आणि त्या काळामध्ये खरं तर मावळ तालुक्यामध्ये लोणारला फार महत्त्व होतं. म्हणजे अनेक ठिकाणी औद्योगिक वसाहतीचा सर्वे झाला, परंतु भेगडे साहेबांनी त्या काळामध्ये लोणावळ्याकडे यावी या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं टाकली आणि पुन्हा आपल्या गावामध्ये नांगरावला जी इंडस्ट्रीज ज्या कंपन्या आहेत त्याचे सगळं श्रेय हे भेगडे साहेबांना. खरं तर आणीबाणीला पन्नास वर्ष आता होत आहेत आणि या आणीबाणीचे जे बळी आहेत ते कृष्णराव भेगडे आहेत. म्हणजे त्या काळामध्ये शिवराम येवले असतील, मुलचेट अगरवाल असतील आणि कृष्णराव भेगडे साहेब, त्या काळामध्ये हे जनसंघाचं काम करणारे. आणि आणीबाणी ज्यावेळेस स्वर्गीय इंदिरा गांधींनी लावली आणि देशभर धरपकड सुरू झाली, त्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या या तीन लोकांना कारावास भोगावा. आणि मग नंतर आज जे आपण ईडी जे काही सगळं ऐकतो ते पन्नास वर्षापूर्वी सुद्धा त्याची झळ भेगडे साहेबांना लागली होती. आणि मग त्यांनी जनसंघ सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जनसंघाचे आमदार झाले, त्यानंतर काँग्रेसचे आमदार झाले. खरं तर त्यांनी लोणावळा शहराला अधिक महत्त्व दिलं होतं. आपल्या इकडं शेवटची जी मतमोजणी झाली विधानसभेची, ते सगळ्या मतमोजण्या आपल्या लोणावळ्याला व्हायच्या. म्हणजे मावळ तालुक्याच्या आमदार ठरवायचं काम, मान सन्मान हा लोणावळ्याकरांना होता. आणि महात्मा गांधी हॉलमध्ये शेवटची जी आपली मतमोजणी झाली त्यामध्ये बी एस गाडे पाटील हे इंदिरा काँग्रेसकडनं निवडून आले. त्याच्यानंतर मात्र आपल्या लोणावळा शहरातली जी मतमोजणी ही लोणावळा शहराचं महत्त्व कमी करून ती वडगावला गेली, तळेगावला गेली. म्हणजे मी हे सांगण्याचं कारण असं आहे की लोणावळा शहर हे राजकीयदृष्ट्या मावळ तालुक्यामध्ये महत्त्वाचं ठिकाण मानलं जायचं. ज्यावेळी जनसंघातून काँग्रेसमध्ये आल्यानंतर तळेगावमध्ये भेगडे साहेबांना असुरक्षित वाटलं आणि त्यांनी सुरक्षित ठिकाण म्हणून लोणावळा शहराची निवड केली आणि ते लोणावळा शहरामध्ये वास्तव्यास आले. अनेक शैक्षणिक संस्था त्यांनी निर्माण केल्या. त्यांचं दुसरं एक वैशिष्ट्य की त्यांच्या जनसंघातले एक सहकारी वाडेकर साहेब यांनी भेगडे साहेब जनसंघ सोडल्याच्या नंतर समर्थपणे त्यांनी जनसंघाची धुरा आणि नंतर भारतीय जनता पार्टीची धुरा सांभाळली. भेगडे साहेब काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेस नंतर पुन्हा राष्ट्रवादी. असं करत असताना देखील एक भाजप विचारसरणीचा, एक काँग्रेस विचारसरणीचे दोन्ही लोकांनी तळेगावमध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये काम करताना कधी राजकारण आणलं नाही, केवळ शिक्षण हा एकच त्यांनी माध्यम समजून काम केलं. आणि म्हणून आज इंद्रायणी महाविद्यालय असेल, नूतन महाविद्यालय असेल, Krishna Begade English medium school असेल, तळेगावला जो शैक्षणिक दर्जा त्यांनी उंचावला त्याच्यामध्ये खरं श्रेय हे भेगडे साहेबांचं. आणि आमदार कसे असावेत हा एक आदर्श कृष्णा भेगडेकर निश्चितपणानं पाहिलं तर दिसतो. आम्ही त्यांना कायम आदर्श मानायचो. स्वर्गीय दिलीप टाटिया जिल्हा परिषदला जिल्हा परिषद सदस्य होते आणि त्यांचं अकाली निधन झालं आणि त्या निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांचे बंधू आनंद टाटिया यांना उमेदवारी दिली गेली. परंतु कोकिला टाटियांना त्या निवडणुकीमध्ये आग्रह धरला आणि रमेश साळवे यांना आम्ही उमेदवारीची मागणी केली.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.